आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून महिलांसाठी मोठ्या योजनांची घोषणा करण्यात येत आहे. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नुकतीच जाहीर करण्यात आली. या योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळत असताना आता राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील लागू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना एका वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या संदर्भातील जी आर राज्य शासनाकडून नुकताच प्रसिद्ध करण्यात आला आहे. दरम्यान उज्ज्वला योजनेतील बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना देखील अनु मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे.